तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही देखील meda अंतर्गत सोलरचा फॉर्म भरलेला असेल आणि तुम्हाला देखील या प्रकारे मेसेज आलेला असेल तर तुम्ही पेमेंट हे करून घ्यायचे. तर तुम्हाला अशा प्रकारे काही मेसेज आलेला असेल, सौर कृषी पंप अंतर्गत आपण सादर केलेला अर्ज खाली तुमचे MKID येथे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत अंतर्भूत करण्यात आलेला आहे. याबाबत योजनेकडून संकेतस्थळावर तुम्ही भेट द्यायची आणि तुमचा जो काही भरणा आलेला आहे 3 HPचा असेल, 5 HPचा असेल किंवा 7.5 HPचा असेल, तो भरणा तुम्ही भरून घ्यायचा आहे आणि तुमचा अर्ज हा मंजूर होतो आणि मंजूर झाल्यानंतर तुम्हाला इन्स्टॉलेशनला लवकरात लवकर येतं. तर ज्यांना कोणाला हा मेसेज आला आहे त्यांच्यासाठी काय अपडेट आहे, तर ज्यांना कोणाला हा मेसेज आला नाही त्यांच्यासाठी आपण तुमचा अर्ज कुठे अडकलाय किंवा तुमच्या अर्जाची स्थिती काय आहे, त्याचा अपडेट काय आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये कसं बघायचं हे बघणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच नवनवीन व्हिडिओ हे या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, याप्रमाणे तुम्ही गुगलवरती यायचंय आणि गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचंय meda benifisiary login. तुम्हाला जर येत नसेल तर खाली मी लिंक देतो, त्या लिंकवर सिंपल क्लिक करायचं. तुम्ही डायरेक्ट त्या फॉर्मवरती जाता किंवा त्या वेबसाईटवरती जाता. तिथे गेल्यानंतर तुम्हाला पहिल्या वेबसाईटवर क्लिक करायचंय, म्हणजे इथे benifisiary login हे दिसेल नाव, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय आणि क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असं काही इंटरफेस येईल, benifisiary login. खाली तुम्हाला ऍप्लिकेशन नंबर म्हणजे तुमची जी MKID दिलेली आहे ती टाकायची आणि त्याच्या खाली तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. तर हे पासवर्ड आणि MKID टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचे. जर तुम्ही पासवर्ड विसरला असाल तर तुम्ही इथं फॉरगेट पासवर्ड करायचंय आणि इथं तुम्हाला युजर नेम किंवा ऍप्लिकेशन नेम जे असतं ते टाकून घ्यायचं, जेणेकरून तुम्ही ते पासवर्ड तुमचा रिसेट करू शकता. जर तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड दोन्ही माहित नसेल तर त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी तुम्हाला इथे तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर म्हणजेच तुम्ही सोलरचा फॉर्म भरते वेळेस जो काही रजिस्टर मोबाईल नंबर दिलेला आहे तो इथे टाकायचा आहे. तुमचं युजर नेम आणि पासवर्ड हे तुमच्या मोबाईलवरती ते पाठवून देतील. तर हे झाल्यानंतर तुम्हाला इथं युजर नेम आणि पासवर्ड टाकायचं आहे आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन करायचंय. तर लॉग इन केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, आपला अर्ज मागेल त्याला सौर पंप योजनेसाठी महावितरणकडे वर्ग करण्यात आला आहे, कृपया आपल्या जवळच्या उपविभागीय सब डिव्हिजन कार्यालयाशी संपर्क साधावा, असं काही येतंय. म्हणजे तुम्ही तुमचा जो अर्ज आहे तो मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत हे तुमचा ट्रान्सफर केलेला आहे आणि ट्रान्सफर केल्यामुळे तुम्ही तुमच्या जवळच्या meda ऑफिसमध्ये किंवा सब डिव्हिजनला जाऊन भेट द्यायची, जेणेकरून तुमच्या अर्जाची स्थिती कळेल. ते तुम्हाला सांगतील की तुम्हाला पेमेंट करायचंय का नाही करायचंय, सर्वे वगैरे काय ते तुम्हाला तिथं जाऊन सांगतील. त्यामुळे तुम्ही लवकर जाऊन तिथं भेट द्या. आणि ज्यांना कोणाला या प्रकारे मेसेज आलेला आहे त्यांनी तुमचं पेमेंट हे 8 ते 10 दिवसाच्या आत भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला लाईनमन तुमच्या सर्वेला येतील आणि तुमचा सेल्फ सर्वे होईल आणि नंतर तुमच्या सोलरचे इन्स्टॉलेशन लवकरात लवकर केलं जाईल. आणि जर कोणाचा अर्ज आणखीन देखील मान्य झाला नसेल, त्यांना हे दोन्ही पर्याय येत नसेल, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला काय पर्याय येत आहे, त्याविषयीचं सोल्युशन हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवूयात. तर तुम्ही benifisiary login म्हणजे तुम्हाला मी खाली एक लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता की benifisiary login करून तुमचा अर्ज हा अर्जाची स्थिती काय आहे, तुमचा अर्ज A1 ड्राफ्टमध्ये आहे का तुमचा अर्ज हा A1 submit झालेला आहे किंवा तुमचं पेमेंटचा ऑप्शन आलेला आहे का नाही, हे सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. खाली चेक केल्यानंतर. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर तसं जाऊन चेक करा. जर तुमचा अर्ज मान्य झालेला असेल तर तुम्ही पेमेंट करू शकता आणि जर नसेल झाला तर या प्रकारे तुम्ही चेक करू शकता. असंच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण असेच नवनवीन व्हिडिओ शेतीविषयक किंवा सोलर विषयक किंवा लाडकी बहीण योजनेविषयक आपण या चॅनलवरती टाकत असतो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर धन्यवाद.